नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. थेट चंदन तिकडं दाखव, तिथं आरजी बॉस बसलेत. आपण त्यांना जाऊन विचारणार आहोत की त्यांचा पराभूत कशामुळे झाला. एक नंबर प्रभागामध्ये पूर्वी ते निवडून आले होते, त्यांचा कशामुळे प्रभा अ, प- पराभूत झाला, अनेक आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत. थेट आरजी बॉसकडे जाणार आहोत आणि त्यांना विचार विचारणार आहोत आपण. बघूया, चला बॉस, राम राम हो. जय भीम. बसा बॉस, बसा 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 बसा. नटरंग राजकारणामध्ये तुमचं दुसऱ्यांदा स्वागत आहे.
ओके, thank you. आभार आहे तुमच्या चॅनलचा, फार खूप खूप आभार आहे.
मला सांगा बॉस, बॉस एवढा स्पीड न पळत होता एक प्रभाग एक मध्ये, काय नेमकं भानगड झाली?
काय भानगड नाही, प्रभाग एक मधून भरभरून आम्हाला लोकांनी मतदान केलंय. भरभरून मध्ये म्हणजे लीडनेच आम्ही खरं तर निवडून आलेलो आहे. पण याचा ईव्हीएम मशीन घोळ केलाय. ईव्हीएम मशीन आता मला सांगा, सत्याऐंशी त्यांचे निवडून आले, कसं आले मला?
हम्म.
होय, ही लाट आहे का? हे कसली लाट? लाट कोण तरी मेल्यावर तर लाट असते, मला एवढं माहिती आहे. एका इंदिरा गांधी मेली तेव्हा लाट होते. हा, पहिल्यांदा नरेंद्र मोदीने बोललं होतं ते लाट होते. हे आता हे लाट कसले? हे ईव्हीएम मशीनचे लाट आहे. ईव्हीएम मशीन मध्ये घोळ आहे. ईव्हीएम मशीन त्याने बॅलेट, त्यांच्या दम असेल तर त्याने बॅलेट पेपर घेऊन दाखवावं. आणि आता ते आता जे चाललंय तुमचं आता गोंधळ महापालिकेमध्ये महापौर बनवायचा, ते महापौर होईल का हो? कसं होऊ शकते महापौर सांगा?
का बॉस, का बर होणार नाही महापौर?
कसं होणार सांगा की आता सत्याची निवडून आले तर आता बरेचसे लोक नाराज आहेत, मतदान करतील का त्यांना?
हा. का बर करणार नाही बॉस? आता हे बघितलं, दुसरं कोण भरलंच नाही महापौरसाठी. विनायक कोंड्याल भरलेत, उपमहापौरसाठी अं, जे देवकर मॅडम आहेत ते आहेत,
आणि दुसरे कोण भरले महापौरसाठी?
बाकीचे शिवसेनेचे भरलेले आहेत आणि एम आय मधनं भरलेले आहेत.
हा. मग विचार करा की मग बघा की मग शिवसेनेचा महापौर कसं, मग महापौर होतो की बिगर संख्याबळाचे महापौर होऊ शकतंय.
त्यांची संख्याबळ तर नाही ना दुसऱ्या पक्षाची.
आता त्या मतदान तळा सभागृहामध्ये देईल, तुम्हाला दिसेल की काय गोंधळ होतंय ते. आता हे घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत, होते का नाही उगा हे नकली असं नाही यांचं, यांचं ते चाललंय ना, फक्त उपमहापौरला धोका नाही बघा, पण महापौरला शंभर टक्के धोका आहे.
हा. महापौरला धोका आहे असं बॉस म्हणतात. मला सांगा, गटबाजी आहे असं तुम्हाला वाटतंय भाजपमध्ये?
आता गटबाजी आहे का नाही आता तुम्हाला मला मागच्या तुम्हाला पत्रकार लोकांना जास्त माहिती आहे. आता
नाही बॉस, तुम्ही म्हणाला की महापौर होऊ शकत नाही भाजपाचा असं म्हणलात.
मला असं माझं वैयक्तिक मत आहे ना, होऊ शकत नाही, झाला तर शिवसेनेचा होऊ शकते.
आणि झालं तर आपलं एम एमचं येऊ शकतंय.
काय सांगता बॉस?
हा, असं परिस्थितीच आहे तसं. आता कसं आहे बघा, माणसाला कसं असतंय, जिद्दीला पेटलं तर माणूस काय बी करू शकतंय.
कोण जिद्दीला पेटला असं तुम्हाला वाटतंय बॉस?
आता तुम्हाला माहित आहे कोण कोण पेटलं जिद्दीला.
नाही बॉस, खुल्लं सांगा कोण जिद्दीला पेटलाय आणि कोण महापौर होणार आहे?
नाही, आता जिद्दीला पेटले कोण आहे तुम्हालाही माहित आहे, पण तुम्ही बोलले नाही, पण मी बी बोलू शकत नाही ना.
नाही बॉस, दोन असं तुम्हाला असं वाटतंय का आमदार देशमुख वेगळीकडे आहेत, विजय देशमुख, आमदार अ, सुभाष देशमुख वेगळीकडे आहेत, असं तुमचं म्हणणं आहे आणि त्यामुळे तुम्हाला वाटतंय की महापौर महापौर
नाही, वेगळे वेगळे आहेत असं म्हणायची काय गरज नाही, वेगळे वेगळे आहे तसं म्हणायची काय गरज आहे, त्यांनी वेगळे वेगळेच आहेत ते का वेगळे वेगळे.
हा.
हे सर्व पालकमंत्री करायला खेळ सोलापूरचा.
हा.
आज सोलापूर काय आहे ते त्याला पालकमंत्र्याला अनेक माहित नाही. ज्या दिवशी सोलापूर लोक झटका देतील त्याला, तर पालकमंत्र्याला कळेल सोलापूर काय आहे ते. ते असं असं करलाय तर नाही लोकाला, सोलापूरच्या लोकाला मार लागलाय. अरे येड्या, सोलापूर आहे, सोलापूर लय भयानक आहे, बोलून दाखवत नाही करून दाखवत आहे. आणि तो पालकमंत्र्याला एकदा कळेल सोलापूर काय आहे ते, त्यावेळेला त्याने सोलापूर सोडून जाईल.
मला सांगा बॉस, मला महापौर निवडीचं तुम्हाला काय असं वाटलं की महापौर भाजपाचा होऊ शकत नाही असं तुम्ही एकदमच बोलले?
नाही, माझं मला जे कळलंय तेवढं सांगतो मी, तेवढं जे माहिती आहे राजकारणाच्या थोडीफार मलाही माहिती आहे, ते राजकारणाच्या हिशोबाने बोललो मी.
भाजपाचे कोण तुमचे मित्र आहेत असं मला वाटतंय. पूर्वी तुम्ही भाजपामध्ये होता त्यामुळं तुम्हाला सांगितले असतील असं मला वाटतंय.
तसं काय सांगण्याचा संबंध येत नाही. माझे मित्र बीजेपीमध्ये भरपूर आहेत. आता मित्र मैत्री मैत्री वेगळे, पार्टी वेगळे, माझी पार्टी वेगळी, त्यांची पार्टी वेगळी. त्यांच्या पार्टीत चाललेला खलबत्ता आहे ते ते कळेल आपल्याला सभागृहामध्ये. आम्हाला परत एकदा मला मुलाखत घ्यायला या.
<laughs> बॉस मला सांगा, जे आता भाजपाने विनायक कोंड्याला महापौर पदासाठी फॉर्म भरला तो, आणि तो विनायक कोंड्याल म्हणून व्यवस्थित आहे का मुलगा, काम करणारा आहे तुम्हाला असं वाटतंय का?
आता काय विनायक कोंड्याला काम करणारा आहे का नाही ते त्याने ते महापौर झाल्यावर कळेल.
म्हणजे महापौर झाल्यावर कळेल.
आता महापौर झाल्यावरच सगळं कळेल ना. आता महापौर नाही झालं तर काय करणार, त्याला प्रभागाचंच काम करणार त्याने.
महापौर नाही झाल्यावर काय काम करणार, तर विनायक दादा प्रभागामध्ये काम करेल असं बॉस म्हणतात. बरोबर बॉस?
बरोबर बरोबर बरोबर, असंच होणार.
हा, मला सांगा बॉस, तुम्ही कुठल्या कुठल्या बूथला कमी पडलात तुमच्या प्रभागामध्ये?
आता थोडं बोथ वगैरे थोडं ढिकळं झालंय. ते बोथ वगैरे कसं झालंय, ते ट्रान्सफर झालंय. आम्हाला जे मतं पडणार पडलेत ना, ते ट्रान्सफर त्यांना केले आणि त्यांचे मतं आम्हाला ट्रान्सफर केले. एवढंच काम केलं त्यांनी, बाकी काय केलं नाही. त्यांना जे मतं पडले ते आमची मतं आहेत आणि आम्हाला जे मतं पडले ते त्यांची मतं आहेत.
म्हणजे जे भाजपाला पडलेत मत ते तुमचे मत आहेत आणि <clears throat> जे त्यांचे मत आहेत ते तुम्हाला पडलेत असं असं म्हणणं आहे.
हा, ते आमचे मत आहेत. असं सरळ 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 आहे. काय आता अहो मला सांगा, कसली लाट लाट असते का असं सत्याऐंशी असे? तुम्हाला तर खरं वाटतं का सत्याऐंशी निवडून नगरसेवक येते काय? मला सांगा, नौके चार चाळीस लोक आहेत, त्यांचं काय कामच नाही. त्यांना लोक असं भरोसा देत बारा अकरा बारा तेरा चौदा हजार निवडून देतात का? हा, कोंड्याचं काय काम आहे? चौदा हजार मतं पडले पण त्याला सर्वात लेट न पडलं म्हणजे काय त्याचं काम आहे सांगा? त्याच्या कामाची एक मला तुम्हीच द्या एक माहिती.
नाही बॉस, त्यांनी कामं केलेले आहेत त्या प्रभागामध्ये, सुनील नगर भाग असेल.
काय केलं काय केलं नाही तो.
हा?
आम्ही त्या महेश कोट्याच्या प्रचाराला जेव्हा फिरलो बघितलं तर लोक शिवाय द्यायला लागले होते.
हा. मला सांगा बॉस, महेश अण्णाची तुम्हाला आठवण येते का हो? ह्या टायमाला महेश अण्णा असले असते तर काय झालं असतं इथं?
महेश असलं असतं तर आता काय सांगायचं, ते ते चित्रच वेगळं असलं असतं, ते चित्र वेगळंच असलं असतं.
हा, काय चित्र वेगळं असलं असतं?
ते आता काय ते माणूस नाही, त्याबद्दल काय बोलण्यात काय अर्थ नाही. बहुत करायचं आपलं. पर महापौर मात्र नक्की खलबत्ता आहे एवढं म्हणणार नाही.
महापौर खलबत्ता आहे असं बॉस म्हणतात. बॉस मला अजून बी सांगेना तुम्ही का, कारण की बॉस भाजपाचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या टच मध्ये असतात. मला सांगा बॉस, काय नेमकं तुम्हाला कुठल्या नगरसेवकांनी सांगितलं का, ह्या गोट्यातली बातमी तुमच्याकडे आली आहे, काय नेमकं भानगड आहे?
नाही नाही, मला कोण नगरसेवक वगैरे काय सांगितलं नाही.
हा.
मग नगरसेवक लोकांचं काय आपलं घेणं देणं नाही.
हा.
काय करवेचा करवता करता करवेचा हा एक जण ते करतोय, ते आता बघतो बघा.
कोण आहे असा गणपती कर्मा करता करविता?
ते आहे दमनच येईल आता,
हा.
समोरच येईल, चित्र कळेल की आता बघा, सभागृहामध्ये कळते ना, हात वर करायचा त्या टायमाला.
हात वर कर करत्या वेळेस कळेल असं बॉस म्हणतात. बॉस तुम्ही सगळी माहिती सांगितला, जास्तीत जास्त महापौराचीच माहिती सांगितला, तुमच्या प्रभागाची माहिती अजून सांगेन आहेत की कुठल्या कुठल्या.
माझ्या प्रभागामध्ये मी निवडूनच आलेलो आहे. मला मला लोकांनी नाही पाडले, मला लोकांनी निवडून दिलेत, पण मला यो यो मशीननं मला पाडले, एवढं सत्य आहे, त्यात काय शंका नाही. ईव्हीएम मशीनच सत्य आहे. त्यांच्यात आज बी दम असेल तर त्याने म्हणावं बॅलेट पेपर घेऊन दाखवा.
अजूनही दम असलं तर बॅलेट पेपरवर निवडणूक लढवून दाखवावं असं बॉस म्हणतात, बरोबर बॉस?
पूर्ण सत्याऐंशी म्हणतो, एकटाच एक माझा प्रभागच नाही, पूर्ण सत्याऐंशी म्हणतो मी. ते लोक निवडून यावं. अहो, लोक कंटाळा, महागाई एवढे झाले, एवढे महागाई झाली, लोकांना खास नोकऱ्या नाहीत, नोकरी भरती नाहीत, शिक्षण इंजिनियर लोक आज वन वन फिरायला लागले आहेत. सर एवढे एवढं असताना, लोकांचा राग असताना तुम्ही लोक मशीन गोळ केले. तुम्ही आता मला सांगा, आता ते नरेंद्र मोदीला आता मला हे पा या आत्ता स्वतंत्र झाल्यापासून देश पंतप्रधानला एवढ्या शिवा कोण घातलेत का आतापर्यंत? एक पंतप्रधानचं नाव सांगा, या म्हणजे या पंतप्रधानांना भारतीय लोकांनी शिवा घातल्यात. या मोदीला दररोज शिवा घालतात तो, तरी बी तो लोक निवडून येतो. कसं येतो आता तुम्हाला जोकच आहे, तुम्हाला बी हसायला, तुम्हालाही पसंत पडलाय, तुम्हाला माहित आहे. आता मला रवी पाडू शकते का प्रभाग एक मध्ये? तुम्हीच सांगा, तुमचा एक अंदाज सांगा पत्रकार म्हणून, पाडू शकते का? नाही पाडू शकत. मला ईव्हीएम मशीन पाडलेलं आहे आणि मला काय शुभ अशुभ नाही, ईव्हीएम मशीन पडल्या, लोकांनी पडला तर मला नक्की वाईट वाटलं असतं, लोकांनी माझ्या बाजूने टाकलं नाही असं मला वाईट वाटलं असतं. पण लोकांनी मला भरपूर मतदान केलंय, भरभरून भरभरून टाकलंय मला मतदान भरपूर, म्हणजे असं पलटीच मारले ते लोक.
बॉस मला सांगा, आता झेडपीची निवडणूक आहेत चालू आहेत, बॉस तिकडं डोकं घातलं का? बॉसचं डोकं तिकडं
आता उद्या उद्यापासून तीन चार सभा आहेत माझे झेडपी मध्ये, वंचितचे सभा घेतलाय, सभेला मी जाणार आहे.
हा.
पण कसं आहे, त्याच्या मी तेच करणार हो. नाही मशीन म्हणणं आलंच आता, जे ताकदवर आहे त्याला ते लोक मोडून काढायचा प्रयत्न केला नाही. मला सांगा, या या सोलापूरमध्ये ताकदवर लोकांना त्यांनी बाहेर फेकलं,
मला सांगा बॉस, हा हा.
ताकदवर लोकांना ज्याने सभागृह त्यांच्या नावानंच चालतंय त्या अशा लोकांना त्यांनी बाहेर. आता आनंदाचा पडू शकतं का इथं? आता पडू शकतं का सांगा? आता ते मनोज शेजवाळ पडू शकतं का? आता ते तर माणूस बघा, ते गणेश बानकर, आता शिवसेनेचे ही तिकीट गडप करून, तिकीट गडप करून त्याने बीजेपी कडे उभारलं. आणि असा असा बदमाश माणसाला निवडून येतात का लोक सांगा? देतील का सांगा? असा गद्दारी करणारला तुम्हीच सांगा. आता मी तुमच्याशी बेईमानी केली, तुम्ही मला निवडून देसाल का हो?
लोकांनी सांगितलं असतील ना की तुम्ही त्या पक्षात निवडून येणार नाही आणि त्या पक्षात जाऊन थांबा.
नाही, लोकांनी सांगितलं असेल की त्यांना नाही सांगितलं असेल, पण असे लोक बी असतील ना, आमच्या शिवसेनेकडनं तू उभारला पाहिजे किंवा ते तिकीट दे ना त्या समोरच्या माणसाला, तिकीट तू घेतलं ना त्यांना दे ना, त्यांना लढू दे की शिवसेनेकडं.
हा हा
दूध के दूध पाणी के पाणी होते. चला पळवून तिकीट पळवून घरी घेऊन गेला, घरी ठेवला, कुलूप लावला त्या तिकिटाला आणि बीजेपी कडे उभारला. असं असे बदमाश लोक बीजेपी मध्ये निवडून आले तो.
आता बघा, ती बाई मर्डर केली ते दोन मध्ये, आता तिने बारा हजार निवडून येते.
मला सांग
आता मर्डर केलेलं लोक आता तुम्हीच सांगा. आता आता मिलिंद नगर सारख्या एक वस्तीनं हे केले, बहिष्कार टाकला त्या बाईला टाकत नाही म्हणून, तिथे तिला मतदान चार हजार पडतात. आता काय गमत आहे की नाही? कोण टाकलं मतदान? लोक तिला टाकायचं नाही ठरवलं, बहिष्कार टाकलं. कसं टाकतात सांगा मला? काय गोलमाल नाही काय? गोलमालच आहे सोडा.
मला सांगा बॉस, तालुक्यामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये कुठं कुठं सभा आहे तुमची चार ठिकाणी?
आता आता कर्जाळ काय, हा का का कर्जाळ काय, एक आपलं ते दक्षिण तालुका कुठलं ते, हा काय रे नाव तुझं, अक्कलकोट ते, काय नाव आठवलं, वळसंग, वळसंगला काय आणि एक मंगळवेढाला आहे.
हा. वळसंग. हा.
तीन ठिकाणी सभा आहेत.
होय.
आणि कुठेही आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांची सभा नाही.
हा.
हम्म. फक्त आम्हीच आम्हीच करतो.
किती किती उमेदवार उभा केले बॉस वंचितचे?
आता तेच उभा केलं तुम्ही तर हम्म, तीन उमेदवार.
तीस उमेदवार आहे वंचित.
जिल्हा परिषदेचे काय तर दहा बारा आहेत आणि पंचायत समितीचे बारा तेरा का चौदा आहेत.
हम्म.
असं तीस पस्तीस उमेदवार उभा उभा केले.
पक्षवाढीसाठी बॉस आता शहरामध्ये काय प्रयत्न करणार आहेत?
मी सध्याला शहरात काय करणार नाही, पण आता इलेक्शन झाल्यानंतर जिल्हा परिषद ग्रामपंचायत संपले ग्रामपंचायत, तर मी जिल्ह्यात फिरायला चालू करणार आहे.
हा.
जिल्ह्यात फिरून जिल्हा बांधणी करणार आहे. जिल्हा बांधणी करून तालुका वगैरे सर्व बांधणी व्यवस्थित करून, आता या वर्षी काय आम्हाला आमच्या आमच्या आम्हाला काय मिळालं नसेल आमच्या पक्षाला, तर पुढच्या वर्षी नक्कीच याच्या आउटपुट निघेल, याचं मी तुम्हाला गावी देतो.
धन्यवाद बॉस. बॉस आता जिल्ह्यात फिरणार आहेत आणि आता झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. बॉस बॉसचे सभा आहेत चार ठिकाणी. बॉस तिकडे बी जाणार आहेत. आपली तोप जशी जनमतला सांगितले तोप महापौरची, आता ही तोप ग्रामीणमध्ये आणि तालुक्यामध्ये वाजणार आहे. बघूया. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.